मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे ड्रामा, मी म्हणजे गाणी, मी म्हणजे गप्पांची रंगत न्यारी. मीच आहे रेडिओ, मीच आहे तुमची वाणी. P C T's Infinity, P C T's Infinity, P C T's Infinity, P C T's Infinity. P C T's Infinity ninety point four F M, reflecting you. श्रोते हो नमस्कार. तुम्ही ऐकत आहात पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचा Infinity community radio ninety point four F एमवर आधी केलेची पाहिजे या मालिकेमध्ये तुम्हा सर्व श्रोत्यांचं मनापासून स्वागत. आधी केलेची पाहिजे ही मालिका या मालिकेच्या नावामध्येच आहे की समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती समाजासाठीच काम करणाऱ्या संस्थांबरोबर, समूहांबरोबर किंवा काही सामाजिक उपक्रमांबद्दल आपण बोलत असतो. आज सुद्धा अशाच एका सामाजिक उपक्रमाविषयी आपण जाणून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे पुनरावर्तन. या पुनरावर्तन उपक्रमाचे सदस्य मैत्रेय घोरपडे आणि शमा देव आपल्या स्टुडिओमध्ये आज आलेले आहेत. आणि नेमकं कशाचं पुनरावर्तन होतंय या समूहाच्या माध्यमातून, का होतंय, त्याचा आपल्याशी काही संबंध आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्हा दोघांचंही मनापासून स्वागत इन्फिनिटीच्या स्टुडिओमध्ये.
Thank you, thank you.
Thank you ma'am.
<chuckles>
आणि जे प्रश्न मी आता सुरुवातीला सांगितले ते सगळ्यांच्या मनामध्ये आहेत, त्याची उत्तरं आपण या आपल्या चर्चेमधून देऊया.
नक्कीच.
तर पुनरावर्तन हे नाव तर खूप छान वाटतंय. खरं तर समाजामध्ये आता अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याचं पुनरावर्तन व्हायला हवं, पण आपण कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो आहोत आणि त्याची संकल्पना नेमकी काय आहे याबद्दल आपण जाणून घेऊ.
जी मोहीम आहे पुनरावर्तन, त्याचं फाउंडेशनच आपल्याला भगवद्गीतेमध्ये मिळतो.
हम्म
हा शब्द पुनरावर्तन गीतेतनं आलाय आणि ह्याचा खरं अर्थ हेच आहे की जे रिक्रिएट करणं किंवा ज्याला परत आपण एक फॉर्म देणं एका लाईफ सायकलच्या शेवटीच्या नंतर जो पुन्हा लाईफ सायकल तो चालू होतो आणि तो सतत शाश्वत चालू राहतो, त्या तीच परिकल्पना, त्याच फिलॉसॉफीच्या आधारावर ही ही मोहीम आम्ही चालू केली आहे अनेक वर्ष.
हम्म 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 हम्म
ह्याचं फाउंडेशन बेसिस एवढाच आहे की आम्हाला गणेश उत्सव हा पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करायचा आहे.
हां हां.
का? कारण आमचा बाप्पांप्रती आस्था आहे, श्रद्धा आहे आणि आम्हाला दिसतंय की बाप्पांच्या नावाखाली प्रदूषण कितपत वाढत चाललंय, नैसर्गिक जलस्रोतांचं कसं ऱ्हास होतोय हे आम्हाला दिसतंय.
हं. हं. हं.
आणि ह्याच्यात आम्हाला लोकांमध्ये काही इच्छा नाही आहे प्रदूषण निर्माण करण्याची, पण काय होतंय की आपण जे संसाधनं वापरतोय हे गणेश उत्सव साजरा करण्यासाठी, त्याच्यातच काहीतरी मूलभूत बदल घडवण्याची परिस्थिती बरेच वर्षांपासून निर्माण झाली आहे.
बरोबर. हं. हं.
त्याच्यासाठी आम्ही काहीतरी करतोय, कारण आम्हाला दिसतंय की बाप्पांची जी मूर्ती आहे ते P O P, plaster of पॅरिसनी बहुतेक मूर्ती बनवले जातात, त्यांच्यावर अधिक केमिकल पेंट लावले जातात आणि हे सर्व संसाधनं नैसर्गिक जलस्रोतांमध्ये, आपल्या नदींमध्ये, आपल्या सागरातमध्ये ते विसर्जित केलं जातं आणि ते तिथेच राहतं.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
आपल्याला हे माहिती आहे की पी ओ पी हे विरघळत नाही, ह्याचं विघटन होत नाही, ते तसंच राहतं आणि हळूहळू त्याचं पाण्याचं ते पाण्यात ते सुटत असतं, तर त्याचं प्रदूषण हळूहळू वाढत जातं, पण ते सतत राहणार आहे, कारण ते मूर्त्या तुम कोणी काढत नाही परत, ते तसेच राहतात.
हं. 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 हं, हं.
आणि आपण आत्ताही जर नद्यांमध्ये गेलो, अरबी सागरमध्ये गेलो तर आपल्याला अनेक मूर्ती दिसतील. इनफॅक्ट आपल्याला हे दृश्य दरवर्षी पण दिसतं की हाय टाईडच्या नंतर किती मूर्त्या पडलेल्या असतात.
हो. बरोबर. हं, हं.
अहो, आम्हाला हे सहन होत नाही, हे चांगलं वाटत नाही.
हं. हं.
का असं केलं पाहिजे जेव्हा एक ऑल्टरनेटिव्ह सिस्टीम आपण निर्माण करू शकतो? आणि तेच पुनरावर्तन आहे की शाडू मातीचे तुम्ही मूर्त्या तयार करा, ती मूर्ती जेव्हा विसर्जित केली जाते तेव्हा त्याचं परत त्या मूर्तीचं परत माती होतं.
बरोबर. वा. हं, हं. हं.
त्या मातीला तुम्ही मूर्तिकारांपर्यंत पोचवलं तर त्याची परत मूर्ती होऊ शकते.
हं. हं.
परत तुम्ही विसर्जन करा, परत मूर्तिकारांपर्यंत पोचवा, परत त्याचं मूर्ती करा आणि सतत शाश्वत पद्धतीने तुम्ही गणेश उत्सव साजरा करू शकता.
तर मैत्रेयने आता सांगितलंय की पुनरावर्तन मुळात सुरुवात तू खूप छान करून दिलीस की भगवद्गीतेमध्येच याचा उल्लेख आहे किंवा त्यातूनच तिथूनच ही संकल्पना आलेली आहे. अगदी बरोबर आहे की ज्या गोष्टीचा नाश होतो ती पुन्हा जन्म घेते आणि जेव्हा आपण गणेशाचा उत्सव साजरा करत असतो तेव्हा अर्थातच या तत्वाला अनुसरून तो होतोय की नाही याचा आपण कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. जी वस्तुस्थिती आता मैत्रेयांनी सांगितली ती नवीन नाही आहे, ती आपण सगळेजण बघतो आहोत, पण याच्यावर करायचं काय या प्रश्नाचं उत्तर मात्र आपल्याकडे नाही आहे किंवा ते शोधण्याची गरज अजून आपल्याला वाटत नाही आहे. तर मला जे समजलं मैत्रेय ते असं आहे की पी ओ पीच्या मूर्ती न वापरता शाडू मातीपासून तयार झालेल्या गणेश मूर्ती आपण आणाव्यात, त्याची पूजा करावी आणि विसर्जन करत असताना त्या शाडू मातीच्या मूर्तीचं विसर्जन आपण जलस्रोतांमध्ये न करता घरच्या घरी विसर्जन करावं. पुनरावर्तन ग्रुप ही माती संकलित करतंय आणि ती मूर्तिकारांपर्यंत पुन्हा एकदा पोहोचवतं आहे. सो ही जेव्हा संकल्पना आता मला कळतीये, मला कौतुक वाटतंय की जे आपण म्हणतो की प्रश्न खूप आहेत पण उत्तर कोण देणार याच्यावरचं किंवा समस्येचं निराकरण कोण करणार, तर ते निराकरण आपल्या ग्रुपकडून होतं आहे. आता या पुनरावर्तन ग्रुपची किंवा उपक्रमाची सुरुवात कुठे झाली होती आणि कशी झाली याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
नमस्कार, मी शमा देव आणि माधवी, thank you आणि infinity ninety point four F एमचं पण खूप खूप आभार आम्हाला इथे बोलवण्याबद्दल आणि तुमच्या श्रोत्यांना पण खूप खूप नमस्कार.
Most welcome ma'am. <chuckles>
सो पुनरावर्तनची सुरुवात, ह्या ॲक्च्युअल फॉर्मल कॅम्पेनची सुरुवात एक पाच वर्षापूर्वी झाली, साधारण कोविडच्या टाईममध्ये, जेव्हा पब्लिक इमर्शन टँक्सपर्यंत जाता येत नव्हतं, विसर्जन करायला बाहेर जाता येत नव्हतं, तेव्हा आमची जी मनीषा शेठ आहे इको एक्झिस्ट फाउंडेशनची, ती ऑलरेडी मागचे पंधरा वीस वर्ष पर्यावरणपूरक मूर्त्या लोकांपर्यंत पोचवत आहेत बनवून, मूर्तिकारांबरोबर कडनं बनवून घेऊन.
बरं. हं. हं. हं, हं.
सो तेव्हा तिच्या तिच्या डोक्यात आलं की आपण जर का घरगुती विसर्जन केलं, आणि हे तर क्लेच आहे, शाडू माती आपण म्हणतो माती, पण ॲक्च्युली तो क्ले आहे आणि नॉन रिन्युएबल रिसोर्स आहे, तर तो आपण मूर्तिकाराला परत दिला तर तो वापरेल का परत?
हो. हां. हं.
मग तिने तिच्या मूर्तिकारांना जे तिच्याबरोबर काम करतात त्यांना जेव्हा विचारलं, ते म्हणले जरूर, आम्हाला फक्त ती मिळणार कशी माती.
हं. हं. हं.
मग ती म्हणली बरं मी ट्राय करते, मी प्रयत्न करते जमवायचा.
हं. हं.
आणि त्या वर्षी तिने तिच्या नेटवर्कमध्ये, तिच्या फ्रेंड्समध्ये हे मेसेज पोचवल्यावर एक साधारण तीस एक मूर्त्या विसर्जनानंतर तिला परत मिळाल्या.
हं. मिळाल्या. वाह!
मग ते एन्करेजमेंट, ते लक्षात आलं की लोकांमध्ये ती मनाची तयारी आहे आणि त्याचं ऑपोजिशन काही नाही आहे, म्हणजे there is nothing wrong.
हं. बरोबर. हं, हं, हं.
कारण त्यांना पण वाटत होतं की ही माती अशीच आमच्याकडे पडू नये, आता मी काय करू त्याचं.
बरोबर.
मग त्यांनी मग तिने त्याच्या पुढच्या वर्षी मोठ्या ह्याच्यावर प्लॅन केलं. अख्ख्या पुण्यामध्ये ऑलमोस्ट एक वीस एक एन जी ओजच्या थ्रू, त्यांच्या नेटवर्कच्या थ्रू सगळ्या सिटीजनपर्यंत हा मेसेज पोहोचवला. आणि विसर्जनानंतर I think एक बारा ते पंधरा टन माती गोळा झाली.
हं, हं. बापरे!
<laughs> सो तेव्हा आम्ही मग पेण पनवेलपर्यंत काही मूर्तिकारांना माती पोचवली फ्री ऑफ कॉस्ट, पुनर्वापर करण्यासाठी.
वाह! हं.
हा असा आपला पहिला चालू झाला दोन हजार वीस हां च्या सुमारास.
क्या बात है!
ओके. आणि तेव्हापासून जस्ट आता पाचवं वर्ष आहे, तो मागच्या वर्षी मला तुम्हाला स्टॅटिस्टिक्स सांगायला आवडेल.
हं, हं. हं, हं. नक्कीच.
ते हळूहळू आता आपण ग्रो होत, कॅम्पेन ग्रो होत ऑलमोस्ट मागच्या वर्षी पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही शहरांमधनं सत्तेचाळीस टन माती एवढी गोळा केली आहे, Just through citizen participation.
हं, हं. हं, हं. क्या बात है! सो म्हणजे आता आपण ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम करतो आहोत त्यांची तयारी आहे <chuckles> की ते मूर्ती चं मातीमध्ये रूपांतरण करतील आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील.
आहे अगदी. <laughs> ये
आपली लोकसंख्या बघता बराचसा पार्ट असा सुद्धा आहे की अजून पी ओ पीच्या मूर्ती आपण आणतो आहोत किंवा शाडू मातीची मूर्ती आणतो आहोत, पण ती पर्यावरणपूरक आहे या गैरसमजामुळे ती आपण जलस्रोतामध्ये विसर्जित करतो आहोत.
हो. बरोबर.
तर याबद्दल थोडंसं सांगाल का की मी शाडू मातीची गणपती आणतीये कारण मला पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करायचा आहे आणि मी ती आहे पर्यावरणपूरक म्हणून मी ती नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये किंवा समुद्रामध्ये विसर्जित करते, तर हे योग्य आहे का?
हो. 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 हं. हं. योग्य आहे की नाही त्यापेक्षा मी त्याच्या फॅक्ट्स थोडी सांगेन.
बिलकुल.
आता शाडू माती जसं मी म्हणाले की नॉन रिन्युएबल रिसोर्स आहे, तो कुठल्या तरी गुजरात किंवा मध्य प्रदेश इकडच्या नदीजवळच्या खाणीतून आणला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे आपण जेव्हा विसर्जन करतो तेव्हा आपल्या नद्यांमध्ये, तलावांमध्ये किंवा खाडीमध्ये हे तिकडे जाऊन सेडिमेंट तिथे सेटल होतं.
हम्म. ओके. हं.
तर एकतर आपले आता ओव्हर the years numbers एवढे वाढले आहेत गणपती आयडलचे, तीन तीन लाख एका एका साईटवर येतात.
हां. हो, हो.
सो तेवढ्या व्हॉल्यूममध्ये नदी त्याला म्हणजे मॅनेज करू शकत नाही एवढा काळ.
हं, हं, हं. बरोबर.
जरी आपण जसं तू म्हणाली माती आपण विचार करून मातीची मूर्ती आणतो, ती पूर्वी आपण काय करायचो गावाकडे किंवा आपण जेव्हा घरी गणपती असायचे आपल्या शेतातली किंवा विहिरीतली माती वापरायचो, त्याची मूर्ती बनायचो बनवायचो आणि विसर्जन करून परत तिथेच विसर्जित करायचो.
हं. बरोबर. एक्झॅक्टली.
तर तो ॲक्च्युली सायक ती करेक्ट सायकल होती. पण आता आपण शहरांमध्ये किंवा लांब असल्यामुळे ती सायकल कंप्लीट होऊ शकत नाही आहे.
हं.
आणि एवढ्या व्हॉल्यूममध्ये जेव्हा मूर्त्या लागायला लागल्या आपल्याला मार्केटमध्ये, तेव्हा इंडस्ट्रीयल मटेरियल्स यायला लागले आणि त्यामुळे तो बदल घडला आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे ती रिच्युअल किंवा ते उत्सव फार सुंदर आहे, त्याचं त्याची जी भावना आहे, विसर्जन करणं, लेटिंग गो जे म्हणतो आपण, तर हे सगळे आपण जपायला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
पण त्या मटेरियलचं नंतर काय होतं ही पण आपलीच जबाबदारी आहे.
हं. हं, हं.
सो आपण काय म्हणतोय की पर्यावरणपूरक गणेशोत्सवसाठी जर का मूर्ती सिलेक्ट करायची तर पर्यावरणपूरक आपण शाडू माती म्हणलं तर ती पूर्णप्रमाणे सगळे टिक्स होत नाही त्याला, पण ती परत वापर केली आणि कुठेही जर का पोल्युशन नसेल करत तर ती चांगली आहे.
करेक्ट. बरोबर, बरोबर.
तसंच आपण गोमय गणपती तुम्ही आणू शकता, तसेच तुम्ही लाल मातीचा आणू शकता.
हो.
आता हे जे मटेरियल्स आहे हे तुमच्या बागेत किंवा ह्याच्यात होऊ शकतात.
हं. मिळू शकतो.
तरी म्हणजे आता असं कुठलं मटेरियल वापरायचं तो त्या एरियाप्रमाणे पण आहे.
हं.
आता आपल्याकडे जसं कोल्हापूर किंवा खाली अजून महाराष्ट्रामध्ये गेलो तर तिकडे लाल माती असते, तिकडे लाल मातीचे गणपती बनतात.
बरोबर. हं, हं.
आपल्याकडे पेण पनवेलमध्ये आपल्या एरियामध्ये सगळे जे सप्लाय होतं ते शाडू मातीचे. तर आता मॅक्सिमम आपल्याकडे जर का शाडू माती ह्या ऑप्शन येतोय पी ओ पी सोडून, तर मग काय करू शकतो आपण?
बरोबर.
तर ती माती आपण कलेक्शन सिस्टम केली आहे.
हं.
त्याच्यात आपण आता पुनरावर्तनचं एक अजून रिझन आहे की ते का सक्सीड झालं आहे, कारण आपण सगळ्या स्टेक होल्डर्सना ह्याच्यात इन्क्लूड केलेलं आहे.
हां, हां.
म्हणजे सिटिझनपासून, गव्हर्नमेंटपासून, मूर्तिकारांपासून सगळ्यांचा विचार करून, सगळ्यांच्या भावना समजून घेऊन त्याचं सोल्युशन करतोय. आणि सिटिझनला माझ्या मते का आवडलं आहे लोकांना की आपण सोल्युशन प्रोव्हाइड करतोय.
हं. एक्झॅक्टली.
आपण नुसतं हे नका करू, ते नका करू असं नाही सांगत आहोत.
हं, हं. हं.
आज आपण सांगतोय की हे सोल्युशन आहे आणि हे इम्प्लिमेंटेबल आहे आणि आपण करूनही दाखवलं आहे.
हं, हं.
आणि I think जी मोहीम क सिटिझन लेड असते, कम्युनिटी लेड असते, ती जास्त सक्सेसफुल होते, कारण गव्हर्नमेंट किंवा प्रशासनाकडे सगळी उत्तरं नसतात.
बरोबर. बिलकुल, बिलकुल. खरंय.
आपण पण हँड होल्डिंग केलं पाहिजे.
Correct, correct. खरं तर खूप जास्त पार्ट हा जनसहभागाचा असतो, कारण मी ठरवलं तर ते होऊ शकतं.
हां,
प्रशासन प्रत्येक घरी नाही जाऊ शकत.
एक्झॅक्टली, करेक्ट.
आता याच्यामध्ये मला ती माती तुम्हाला द्यायची आहे, तर थोडंसं हे एक्सप्लेन करूया की अ, नेमकं कशा पद्धतीने मी त्याचं विसर्जन करायला पाहिजे, जेणेकरून ती माती योग्य पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण एक गोष्ट आहे की अजून काही अ, प्रश्न असू शकतात, ते म्हणजे मूर्तीवरती हल्ली वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन पण केलं जातं, जे खरं तर अनावश्यक आहे, पण हा प्रत्येकाच्या आवडीचा भाग होतो परत, की कृत्रिमरित्या काही खड्यांचे दागिने आपण तिच्यावरती चढवत असतो, काही वस्त्र चढवत असतो. पेंट्स कधी-कधी आपण म्हणूया की शाडूची आहे, पण मग पेंट कुठले दिलेत आपल्याला माहीत नसतं. तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण ती विसर्जित करून घरच्या घरी ती माती कशा प्रकारे पोहोचवू शकतो तुमच्यापर्यंत?
ओके, सो आता जसं तू म्हणाली, मटेरियल्स आणि पेंट्स खूप वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये आपल्याला मिळत आहेत. जरी शाडू माती वापरली तरी वरनं ऑइल पेंट्स.
हं, हं.
तर ह्याच्यासाठी पुनरावर्तनमध्ये आम्ही बरेचसे अवेअरनेस कॅम्पेन्स पण केलेले आहेत.
हं.
आता लोकांमध्ये ती एस्थेटिक सेन्स चेंज होणं की चकचकीतच हवी आहे असं काही गरज नाही आहे.
हं. हं, हं.
तर आपले जे मूर्तिकार आहेत, जे पुनरावर्तित मातीचे गणपती बनवतात, त्यांचं आता जसं आमचं पुनरावर्तन डॉट ओ आर जी ही वेबसाईट आहे, त्याच्यावर खूप माहिती दिली गेली आहे की कसे ते मूर्तिकार किती सुंदर माती बनव मूर्ती बनवत आहेत.
गणपती करतात. हं, हं.
ते हळद वापरतात, मुलतानी मिट्टी वापरतात, सो नॅचरल किंवा पा इवन व्हेजिटेबल डाईज वापरतात, जे ॲक्च्युली पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होऊन पण त्याचा काही ते तुम्ही ॲक्च्युली घरगुती तुमच्या कुंड्यांमध्ये टाकू शकता.
हां, हां. वाह! हं, हं. बरोबर. हं, हं.
पण जरी ते नाही केलं, आत्ता अवेलेबल तुमच्या जवळ नसतील अवेलेबल तशा मूर्त्या, तेवढ्या प्रमाणात अवेलेबल नाही आहेत आत्ता, तर आज तुम्ही काय करू शकता?
हं, हं, हं. बरोबर.
आता दोन प्रकारे आपण कलेक्शन करतो. मी घरगुती विसर्जनाचं सांगते.
हं. हं, हं.
तर घरी आपण काय सांगतो लोकांना की बादली किंवा टबमध्ये तुम्ही जिथे विसर्जन करणार असाल माती मूर्ती, तर त्याच्यात तुम्ही खाली एक कापड घाला, त्याच्यात पाणी भरा आणि त्याच्यात मूर्तीचं विसर्जन करा.
ओके.
थोड्या वेळ त्याच्यात ठेवा, शाडू माती लगेच विरघळायला लागते.
बरोबर.
त्याच्यातले जे काही डेकोरेशन किंवा अजून काही कप कापड असेल किंवा हार असतील, फुलं असतील, ते सगळी मोस्टली सगळे फ्लोट होऊन येतात.
हं, हं.
पेंटही त्याच्यावरनं पापुद्रा सुटतो आणि वरती येतो.
ओके. हं, हं.
सो हा ते खालची माती दिसते आपल्याला पूर्ण डिझॉल्व्ह झालेली, तर वरचं पाणी काढून टाका आणि ते कापड उचला आणि चक्का आपण कसं बांधतो तसं ते मूर्तीची जी माती झालेली असते ती चक्क्यासारखी बांधून कुठेतरी टांगून ठेवा.
ओके. होय, होय.
ती थोड्या वेळ त्याचं पाणी निघून जाईल.
फाईन.
ती ओली जरी असेल तरी आपण कलेक्शन सिस्टम अशी करतो की आपण गुगल मॅपवर सगळ्या वॉर्डमध्ये पी सी एम सी आणि पी एम सी ह्या सगळ्या वॉर्डमध्ये तीन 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 एक तरी लोकेशन्स कलेक्शन सेंटर ठेवतो आणि तो आपण मॅप सगळ्या ज्यांनी रजिस्टर केलं आहे आमच्या वेबसाईटवर त्यांना आपण सगळ्या आणि आमच्या सगळ्या नेटवर्कमध्ये सगळ्यांना माहिती पाठवतो.
हं. हं, हं. हं.
तर तुम्ही सर्वात तुमच्या जवळचं जो काय कलेक्शन सेंटर असेल तर तुम्ही त्या दि गणपती विसर्जनानंतरचा जो रविवार आहे जनरली त्या दिवशी आम्ही सकाळचा एक फर्स्ट हाफ ठेवतो, त्या सेंटरवर जाऊन नुसतं ती माती ड्रॉप करायची. ही आम्ही सगळी हो, तर त्यासाठी डब्ल्यू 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 डॉट पुनरावर्तन म्हणजे P U N A R A V A R T A N dot O R G ह्याच्यावर रजिस्टर your self, म्हणजे तुम्ही माती दान करू इच्छितात किंवा ॲज अ सोसायटी अख्खे कलेक्टिव्ह, आता पी सी एम सीमध्ये खूप ॲक्टिव्ह आणि सिटीजन आहेत आणि मोठ्या मोठ्या सोसायटीज आहेत, तर जरी एका पूर्ण सोसायटीने एक कॉमन इमर्शन टँक बनवला आणि तिथे शाडू मातीचं मूर्च्या मूर्तीचं विसर्जन केलं तर ती माती पण कलेक्टिव्हली तुम्ही दान करू शकता.
याच्यासाठी मला रजिस्टर करायला पाहिजे पुनरावर्तनवर? हं. ओके. हं. हं, हं, हं. बरोबर.
ते जास्त सोपं होईल, म्हणजे सगळ्यांनी इंडिव्हिज्युअली न जाता कलेक्टिव्हली आपण सोसायटीकडनं, आणि मोठी असेल शंभरच्या वर लोकं असतील तर आपण तिथे आपली गाडी पण पाठवू शकू कलेक्ट करायला.
क्या बात है! हं, हं.
तर त्यांनी हे सगळ्यांनी रजिस्टर तुम्ही आमच्या वेबसाईटवर करू शकता.
Fine, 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 fine. क्या बात है! शमा मॅम, आता तुम्ही घरगुतीबद्दल किंवा सोसायटी लेवलला आपण काय करू शकतो याबद्दल सांगितलं. मैत्रेय, तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की जेव्हा पब्लिक प्लेसमध्ये तुम्ही टँक्स बनवता आहात तर तिथे काय पद्धत आहे?
तर पुण्यात मागच्या वर्षी साधारण आमचे तब्बल पन्नास चाळीस पन्नास लोकेशन्स असे होते जिथे पब्लिक इमर्शन स्पॉट हे महानगरपालिकेतर्फेच तयार केले जातात.
हं, हं.
अनेक ठिकाणी हे सर्वांना माहीत पण आहे. त्यातले तब्बल चाळीस पन्नास आमच्या पार्टनरशिपमध्ये इमर्शन स्पॉट्स चालवले होते पी एम सीने आणि त्या पब्लिक इमर्शन स्पॉट्समध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला क्लिअरली दिसेल की कोणतं टँक आहे हे शाडू मातीसाठी आहे आणि कोणतं टँक पी ओ पीसाठी आहे.
ओके.
अर्थात तुम्हाला जलस्रोतात, नैसर्गिक जलस्रोतात कोणत्याही प्रकारची मूर्ती विसर्जित करणं हा हे बेकायदेशीर आहे आणि ह्यावर म्हणजे तुम्हाला दंड पण लावला पाहिजे खरं तर.
मूर्ती नाहीच करायची.
नाहीतर काय अर्थ झाला ह्या कायद्यांचा?
खरंय.
इतके वर्ष कायदे आहे पण ते नुसतं कागदी कायदे आहेत, ते त्याचा अंमल काही होत नाही, तो वेगळा विषय.
हं. हं. हं, हं. हं.
तर तुम्ही जर नॅचरली पब्लिक इमर्शन स्पॉटमध्ये जाणार, तुम्हाला दिसणार की ही टँक आपल्यासाठी शाडूसाठी आहे.
हं, हं, हं. बरं.
त्या टँकमध्ये तुम्ही जाऊन तुम्ही स्वतः विसर्जन करू शकता का तिथे एक माणूस पण असतो ह्यासाठी.
बरोबर.
जेव्हा तुम्ही विसर्जन केलं, तुमची मूर्ती तुम्ही पब्लिक इमर्शन टँकमध्ये दिली, तेव्हा जो पुणे महानगरपालिकाने तयार केलेली जी अख्खी सिस्टम आहे ती चालू होते.
बरोबर.
त्यात काय दोन तीनच भाग आहे. पहिला म्हणजे उत्सवाच्या एके दिवशी म्हणजे अकराव्या दिवशी माझ्या मते सगळी माती काढली जाते.
हं, हं.
ती माती काढली जाते आणि तिथेच कुठेतरी स्टोअर केली जाते.
हं, हं.
तिकडनं एक महानगरपालिकेनेच आयोजित केलेली एक ट्रक येते, माती उचलते आणि मूर्तिकारांपर्यंत पोचवते.
हं, हं.
ही खूप सोपी आणि सिस्ट ही म्हणजे ह्याच्यात खूप काही असे पेहलू नाही आहेत, सरळ सिस्टम आहे.
अर्थात. हं, हं.
जर तुम्हाला घरी विसर्जन करणं हे जमत नाही आहे का काही कारणासाठी तुम्हाला त्या लोकेशनला जाऊन जे हौद असतात तिथे तुम्हाला इमर्स करायचं विसर्जन करायचं असेल तेही चालेल, पण तुम्ही अशा ठिकाणी जा ज्याची माहिती पण तुम्हाला आमच्या वेबसाईटवर मिळेल की कोणते असे स्पॉट्स आहे जे पब्लिक इमर्शन स्पॉट्स आहे जिथे पुनरावर्तन पण म्हणजे ॲप्लिकेबल आहे, तर तुम्हाला त्याबद्दल माहिती मिळेल.
हं. मिळेल. ओके. हं. हं.
आणि मागच्या वर्षी पुणे महानगरपालिकेने ही मोहीम खूप ॲडव्हान्स लेवलला ते घेऊन गेलेत, जे आधी खूप म्हणजे हाऊसहोल्ड लेवलवर होत होतं, घरगुती लेवलवर होत होतं, ते त्याला आता एक प्रशासकीय आणि शासकीय एक स्टॅम्प ऑफ अप्रुव्हल मिळाला आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्या स्टॅम्पमुळे काय झालं आहे की आमचे बरेच काय काय जे अडचणी होते त्याला एक सोल्युशन मिळालं आहे.
हं.
कारण हे सगळे ह्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागतो, ट्रक्स ट्रान्सपोर्टेशनसाठी लागतात, स्टोरेजसाठी जागा लागते, जी कधी कधी घरगुती लोकांना ते थोडंसं अडचणीचं पडतं.
हं. बरोबर, बरोबर. अर्थात. हं.
तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर तुम्हाला घरी जमत नसेल तुम्ही पब्लिक इमर्शन स्पॉट्सला नक्की जावा, तिथे आयडेंटिफाय करा की पुनरावर्तनचे कोणते स्पॉट्स आहे, तिथे जाऊन जर तुम्ही मातीदान केली किंवा मूर्तीदान केली तर अर्थात ती परत मूर्तिकारांपर्यंत पोचणार आणि ह्याची खात्री पुणे महानगरपालिकांनी घेतली आहे.
राइट. हं. हं.
ह्या वर्षी आम्ही प्रयत्न करत आहोत की पिंपरी चिंचवड महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि वसई विरार असे अनेक मीरा भायंदर पुण्याच्या जवळचे आणि थोडे लांबचे पण, जसं म्हणजे सिंधुदुर्गातले पण आमचे अनेक पार्टनरशिप्स आहेत, तिकडे पण प्रयास चालू आहे, नागपूरमध्ये पण प्रयास चालू आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
विषय असा आहे की लोकांनी जर अशी माग केली त्यांच्या महानगरपालिकेत, त्यांचे जे कॉर्पोरेटर आहे किंवा त्यांचे जे कमिशनर आहे त्यांच्याकडे की तुम्ही अशी सिस्टम तयार करा, तर मला असं वाटत नाही की त्यांना खूप काही ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करावं लागेल.
हं. हं, हं, हं. हं. हं.
ही खूप सोपी गोष्ट आहे.
हं, हं. खरं आहे.
ऑलरेडी टँक्स आहे, त्याचं नुसतं दोन भाग करायचे, एक पी ओ पीसाठी एक शाडूसाठी, तर सोप्या पद्धतीने तुमच्याकडनं होईल.
बरोबर. एक शाडूसाठी.
आणि ट्रक्स पण असतात, प्रत्येक महानगरपालिकेकडे असतातच ट्रक्स.
बिलकुल. हं.
सो हा खूप अवघड विषय नाही. आणि पण ह्याच्यात एक तो सोशल आणि पॉलिटिकल will ज्याला म्हणतात त्याची गरज आहे.
हं. बिलकुल.
तर तुमच्या माध्यमातून मॅडम आमची हीच आशा आहे की पुनरावर्तनबद्दल लोकांना जर माहिती मिळाली तर ते पण माग अशी करतील की पिंपरी चिंचवडमध्ये पण ह्याचा हे लागू व्हायला पाहिजे ह्यावर्षी, आणि अनेक जे सराउंडिंग एरियाज आहेत तिथपर्यंत पण हा मेसेज पोचला पाहिजे.
हं, हं. हं.
आणि असं हळूहळू करत करत आमचा विचार असा आहे आणि आमची आशा अशी आहे की महाराष्ट्रभर आणि भारतभर ही मोहीम लागू होऊ शकते.
बरोबर. हं. हं.
कारण ह्याच्यात मी सांगितल्याप्रमाणे इन्फ्रास्ट्रक्चर रिक्वायरमेंट्स खूप कमी आहे, नुसतं इच्छाची गरज आहे.
बिलकुल. अगदी खरं आहे. जसं तू मैत्रेय म्हणालास की नेशन वाईड संकल्पना जावी, त्यासाठी शुभेच्छा आहेतच. कम्युनिटी रेडिओ म्हणून त्याच्यातही पुढे सहभाग घ्यायला आपल्यालाही नक्की आवडेल. आता आपण यावर्षीच्या पी सी एम सीसाठीचा फोकस करूया की पी सी एम सीसाठी काय सांगाल इथल्या नागरिकांसाठी?
हो, येस. तर मागच्या वर्षी पहिल्यांदा pilot project P C M सीमध्ये कलेक्शनसाठी केला गेला, तेव्हा दहा का बारा कलेक्शन सेंटर्स आपण केले होते आणि त्यातून ऑलरेडी आपण साडेचार टन मागच्या वर्षी गो पिंपरी चिंचवड फक्त ह्या दहा बारा लोकेशन्समधनं कलेक्ट झाले आहेत.
बरं. हं, हं. वा. हं, हं.
सो आम्हाला खूप होप्स आहेत, कारण इथे ऑर्गनायझेशन खूप छान आहे.
हं.
इथली जशी जलदिंडी प्रतिष्ठान ग्रुप आहे, असे खूप ॲक्टिव्ह ऑर्गनायझेशन्स आहेत आणि इथे मला मला जाणवलं की नेटवर्किंग खूप स्ट्रॉंग आहे आणि कम्युनिटी फिलिंग पण खूप स्ट्रॉंग आहे.
बिलकुल. हं, हं, हं. येस. बिलकुल.
तर आम्हाला असं वाटतंय की पहिल्या आता आपण ह्या वर्षी with P C M C, with the municipal corporation support आपण सहजरित्या सगळे जॉईन झाले तर पन्नास टन तर सहज गोळा करू शकू.
हं. <laughs> नक्कीच.
आपले मूर्तिकार पण दोघं तिघं पिंपरी चिंचवड महानगरपालिके ह्या रिजनमध्ये राहतात.
हं. हं, हं.
ते ऑलरेडी मागच्या वर्षी दहा दहा टन स्वतः पण पुनरावर्तित माती वापरून आयडल्स बनवत आहेत आणि असेच आम्ही ऑलमोस्ट अक्रॉस महाराष्ट्र एक शंभर एक मूर्तिकारांबरोबर जोडलो आहे.
वा. हं, हं.
आत्ता नुकतंच एप्रिलमध्ये अर्थ डेच्या दिवशी आम्ही अक्रॉस महाराष्ट्र पारंपरिक जे मूर्तिकार आहेत त्यांना निमंत्रण दिलं होतं की इथे येऊन तुमचं काम एक्झिबिट करा.
हं. बरं.
आणि मी सांगते तुला, इतक्या सुंदर मूर्त्या, म्हणजे काटा येईल असं बघून की माय गॉड, किती सुंदर ही कला, ही जायला नाही पाहिजे, ही हरवायला नाही पाहिजे.
हं. वा, क्या बात है. हं, हं. <laughs> खरं.
They are struggling so hard to keep that tradition alive in the family.
हं. हं, हं.
म्हणजे एखादा एखादा कोणी ना कोणीतरी तो जो स्ट्रॉंग कनेक्ट आहे बाप्पाशी, त्यामुळे ते अजूनही मूर्ती घडवत आहेत.
बरोबर. हं, हं.
पण त्यांना ते म्हणजे कमर्शियली व्हायबल नाही आहे. आपण काय करतोय, लोकांपर्यंत ही माहिती पोचली तर पाहिजे. मला जर का माहितीच नाही आहे की असे मूर्तिकार आहेत जे सुंदर मूर्ती बनवत आहेत, ज्यांच्याकडनं मी बाप्पाची मूर्ती घेऊ शकते, तर ते how will I take action ना.
हां. हो, हो. बरोबर.
म्हणून आपण लोकांपर्यंत पण ते पोचवायला बघतोय.
येस. करेक्ट.
मी हे एक आवाहन करीन सिटीजनना की तुम्ही तुमच्या एरियामध्ये बघा ना मूर्तिकार आहेत का, विचारा नेटवर्कमध्ये, तुमच्या होमटाऊन्सला चेक करा.
हं, हं. हं. हं.
पुढच्या वर्षी, ह्या वर्षी ऑलरेडी वेळ इनफ नसेल तर पुढच्या वर्षीसाठी आयडल तुम्ही तुमच्या गावावरनं मातीचा आयडल आणू शकाल का, किंवा इकडच्या मूर्तिकारांकडनं घेऊ शकाल का.
बरोबर. बरोबर.
पुनरावर्तनमध्ये खूप रजिस्टर्ड मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडनं घ्या, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना इन्सेंटिव्हाइज करा.
हं, हं. हं. हं, हं. हं,
मग ती सायकल कंप्लीट होईल.
एक आउट ऑफ प्रश्न विचारते, खरं तर त्यातलाच आहे, की मूर्तिकारांना जर तुमच्याशी जोडलं जायचं असेल तर तुम्ही काय पॅरामीटर्सवरती ते कनेक्ट होता?
सो आत्तापर्यंत मोस्टली जे पारंपरिक मूर्तिकार आहेत ते आम्ही इतके इन्स्पायरिंग मूर्तिकारांना इतक्यात भेटलो आहे आणि ते एवढं they are also struggling, ते स्वतःला रिप्रेझेंट करायला प्रशासनापर्यंत पोच स्वतः रिप्रेझेंट करत असतात की त्यांची बाजू पण मांडत मांडत आहेत.
हं. हं. येस. हं. बरोबर.
त्यामुळे आपण त्या सगळ्यांना, जसं मी म्हणलं, सगळे स्टेक होल्डर्स आपल्याला जॉईन झालेत म्हणून पुनरावर्तन सक्सेसफुल होते.
हं. बिलकुल.
सो त्याच्यात मूर्तिकार जसं तुम्ही म्हणाला, सो आम्ही त्यांच्या वर्कशॉपला पण जाऊन बघतो, त्यांची कामं बघतो.
हं.
मग ते ॲक्च्युली मातीत, in fact P C M सीमधले एक जे आमच्याबरोबरचे मूर्तिकार आहेत ते काही वर्षांपूर्वी, जसं हा म्हणाला, नदीच्या क्लीनअपला गेले होते.
exactly.
तेव्हा जेव्हा क्लीन करताना त्यांना लक्षात आले की एवढ्या मूर्त्या अनरिझॉल्व्ड तिथे तिथे पडलेत. ते म्हणले मी तोपर्यंत बनवत होतो पी ओ पी, मी म्हणलं आता माझा लॉस झाला तरी चालेल पण मी ह्याच्या पुढे पी ओ पीच्या मूर्त्या बनवणार नाही.
हं. ओ!
सो ही शिफ्टेड आणि त्यांनी आज आता ऑलमोस्ट हजार मूर्ती बनवतात फक्त मातीची, लाल माती आणि शाडू माती.
क्या बात है! हं.
सो आम्ही त्यांना पण, ते पण आपली माती वापरतात.
क्या बात है! मस्त. हं, हं, हं.
सो असे खूप एक्झाम्पल्स आहेत आणि नेटवर्क करून आम्ही ॲक्च्युली व्हिजिट केलं आहे, सिंधुदुर्गला गेलो, सावंतवाडीला गेलो, इवन महाड दापोली पण आपल्याबरोबर जॉईन झालेलं आहे.
हां. हं, हं, हं. बरोबर.
सो आम्ही खूप कनेक्ट करतो आहे.
हं, हं. मस्त. क्या बात है! सो आपल्याला जर मूर्तीची माती दान करायची आहे तर एक तर आपण पहिलं सांगितलं की पुनरावर्तनच्या वेबसाईटवर आपल्याला रजिस्टर करायचं आहे, जेणेकरून तुमचे जे मेसेजेस आहेत ते आपल्याला इंडिव्हिज्युअली मिळू शकतील असं.
हो,
आणि दुसरं, मूर्ती कशी डिझॉल्व्ह करायची आहे हे सुद्धा आपण सांगितलेलं आहे श्रोते हो. त्यामुळे मला वाटतं बऱ्यापैकी आपण ही संकल्पना पूर्णपणे पोहोचवलेली आहे. खूप जास्त गरज आहे या कामाची, त्यासाठी आपण आपला जो सहभाग आहे तो जेवढ्या लवकरात लवकर नोंदवू तेवढं हे उत्तम राहणार आहे. त्यामुळे गणपतीबाप्पा सगळ्यांना सुबुद्धी देवो अशीच आपण प्रार्थना करूया आणि पुनरावर्तनशी कनेक्ट नक्की होऊया. तुम्हा दोघांचेही खूप खूप आभार, शमा देव आणि मैत्रेय घोरपडे. तुम्ही खूप छान पद्धतीने ही माहिती सांगितलीत आणि खूप उत्तम काम करता आहात, <laughs> त्यासाठी सुद्धा कौतुक आणि शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.
श्रोते हो, P C E T's Infinity ninety point four F एमवर आधी केलेची पाहिजे या मालिकेमध्ये पुनरावर्तन या उपक्रमाबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी म्हटलं होतं की हा आपल्याशी कनेक्टेड आहे का, तर तो तुम्हाला कळला असेल की प्रत्येक घराघराशी नव्हे प्रत्येक माणसाशी हा जो उपक्रम आहे तो लिंक होतो. कारण गणपतीबाप्पा कुणाचा आहे असं म्हटलं तर माझा आहे असं आपण सगळेजण म्हणू. जर तो आपला असेल तर त्यासाठी आपण विचार करणं आणि तो योग्य पद्धतीने साजरा करणं हे खरंच गरजेचं आहे. तर तो आपण तसा करूया. ऐकत रहा P C E T's Infinity ninety point four F M reflecting you. आम्ही तिघंही या कार्यक्रमातून तुमचा इथेच निरोप घेतोय. नमस्कार.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
P C E T's Infinity, P C E T's Infinity, P C E T's Infinity, P C E T's Infinity.
PCET'S Infinity ninety point four F M, reflecting you.
श्रोते हो, गाणी ऐकायला कोणाला आवडत नाही? अर्थात प्रत्येकालाच आवडतात. मग हीच गाणी तुमच्या आवडत्या कलाकाराची, संगीतकाराची किंवा गीतकाराची असतील तर किती मज्जा येईल नाही? अहो मग वाट कसली बघताय? लगेच एस एम एस करा त्र्याण्णव त्र्याहत्तर बारा चव्वेचाळीस एकोणसत्तर या नंबरवर आणि आम्हाला कळवा तुमचा आवडता कलाकार, गीतकार आणि संगीतकार आणि आस्वाद घ्या जुन्या नव्या सदाबहार गाण्यांचा. आणि हो, तुमचं नाव आणि गाव टाकायला विसरू नका. यासाठी ऐकत रहा P C T Infinity ninety point four F M R J विद्यासोबत.
नमस्कार, मी कीर्तनकार श्री चारुदत्त गोविंद स्वामी आफळे आज या Infinity Community Radio ninety point four F M या स्टुडिओमध्ये आलेलो आहे. आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की अशा तऱ्हेचा हा रेडिओ गेली वर्षभर अतिशय उत्तम कार्य करतो आहे. शैक्षणिक आहे, सामाजिक आहे, आरोग्याचा विषय आहे, पर्यावरण आहे, संगीत लोकांना ऐकवणं आहे, त्याचबरोबर देशभक्तीचं भान द्यायचं आहे. हे सगळे कार्यक्रम गेले वर्षभर अतिशय उत्तम पद्धतीनं सादर होत आहेत. आणि हे सगळं पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट यांनी संचालित केलेलं आहे. हा सगळा उपक्रम एक वर्ष उत्कृष्ट पद्धतीनं संपन्न केला याचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. खरंच या रेडिओ केंद्राचं आणि त्याचबरोबर एज्युकेशन ट्रस्ट आणि त्या सगळ्या संचालक मंडळाचं अतिशय मनापासून कौतुक. तुमच्या या समाजसेवेला मनःपूर्वक नमस्कार. धन्यवाद.
श्रोते हो, आपण ऐकत आहात पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचा Infinity Community Radio ninety point four F M. हा आहे पिंपरी चिंचवड शहराचा पहिला कम्युनिटी रेडिओ. ऐकत रहा.